काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवारी असतानाही शिवसेनेचा सांगली लोकसभा मतदारसंघात झालेला दारुण पराभव व मिरज विधानसभा मतदारसंघात साडेतीन लाखांपैकी अवघी सात हजार मते मिळाली असतानाही पुन्हा मिरज विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे भूत मानगुटीवर बसल्यानं महाविकास आघाडीतील काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते हतबल झाले असून शिवसेनेचे असेच लाड चालू राहिले तर उद्या होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका निवडणुकीत शिवसेनेचे हे बांडगुळ विनाकारण उरावर घ्यायला लागेल. या भीतीनं काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये महाविकास आघाडीचं काम करण्याबाबत चलबिचल सुरू असल्याचं वातावरण पाहावयास मिळत आहे. याउलट वंचित बहुजन आघाडीची ताकद लोकसभा निवडणुकीत काँग्रेस विचारांच्या बाजूनं राहिल्यानं मिरज विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञानदादा माने हे उद्या निवडणूक निकालानंतर विजयी झाल्यास महाविकास आघाडीच्या बाजूनं उभे राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केल्यानं काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि काही नेते हे विज्ञानदादा माने यांना मदत करण्यास प्रयत्नशील असल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेचे नाहक ओझे प्रत्येक वेळी उरावर वाहून स्वतःचं नुकसान करून घेण्यापेक्षा शिवसेनेला धडा शिकवण्यासाठी पुन्हा एकदा लोकसभेचाच कित्ता गिरवून मिरज विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञानदादा माने यांना मदत करण्याच्या मानसिकतेत काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व नेते असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय महत्त्वाचं म्हणजे निवडणूक निकालानंतर आपण निवडून आल्यास महाविकास आघाडीलाच आपण पाठिंबा देणार असल्याचं विज्ञानदादा माने यांनी जाहीर केलंय. त्यामुळे विज्ञानदादा माने हे आपलेच उमेदवार असल्याची भावना महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये व कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाल्यानं त्याचा मोठा फटका महाविकास आघाडीतील शिवसेना उमेदवाराला बसणार असल्याचं दिसून येत आहे.